साहेब जे बोलतात ते लोकांना आवडत नाही, पण राऊत साहेब म्हणतात ते वारंवार खरं होत आहे. कॅबिनेटमध्ये नाही, आता ती गँगवॉर रस्त्यावर आली आणि रस्त्यावर नाही, तुमच्या चॅनलवरनं माहिती अशी आहे की ही घटना पोलीस स्टेशनमध्ये झाली. करेक्ट?
बरोबर.
पोलीस स्टेशनमध्ये झाली नाही घटना?
हो हो.
तर पोलिसाच्या डोळ्यासमोर असा जर गोळीबार होत असेल तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की. आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चाललंय तरी काय, गुंडा राज आहे, हे महाराष्ट्र आहे, हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवॉर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे. मी हा मुद्दा इथे नाही, मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणार आहे. मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे की महाराष्ट्रामध्ये चाललंय काय. जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी, कोणी तो सहकारी असू दे, पण दुसऱ्या माणसावर जर पोलीसमध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणावर विश्वास ठेवायचा? याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे.
काही आमदारांनीच आरोप केलाय मुख्यमंत्री आणि.
सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
कोणी?
सुप्रिया सुळे.
का बरं?
अं, हे जे काही गोळीबार वगैरे झाला त्या प्रकरणी आणि केंद्रीय मंत्र्यांशी ते भेटणार आहेत राजीनाम्याची मागणी.
त्यांनी काय फडणवीसने काय गोळा मारायला सांगितलं लोकांना? फडणवीसचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
हो.
दोन लोकांचं जे आहे काय पर्सनल वैयक्तिक काहीतरी भांडण आहे असं दिसतंय एकूण.
हो. बरोबर.
काय राजकीय ते मला कल्पना नाही. तर हिंदुस्थानभर या अशा गोष्टी सुरू असतात.
सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
कोणी?
सुप्रिया सुळे.
का बरं?
अं, हे जे काही गोळीबार वगैरे झाला त्या प्रकरणी आणि केंद्रीय मंत्र्यांशी ते भेटणार आहेत राजीनाम्याची मागणी.
त्यांनी काय फडणवीसने काय गोळा मारायला सांगितलं लोकांना? फडणवीसचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
हो.
दोन लोकांचं जे आहे काय पर्सनल वैयक्तिक काहीतरी भांडण आहे असं दिसतंय एकूण.
हो. बरोबर.
काय राजकीय ते मला कल्पना नाही. तर हिंदुस्थानभर या अशा गोष्टी सुरू असतात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.